पुणे हे शहर केवळ ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या श्रीमंत नाही, तर इथल्या निसर्गरम्य बगीचांमुळेही प्रसिद्ध आहे. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल किंवा तुम्हाला शांत वातावरणात वेळ घालवायचा असेल, तर पुण्यातील हे 10 सुंदर पार्क्सना नक्की भेट द्या. नंबर 1, Saras Baug. पुण्याच्या मध्यवर्ती भागात असलेले Saras Baug हे एक ऐतिहासिक आणि सुंदर उद्यान आहे. येथे मोठे तळे आणि प्रसिद्ध श्री गणपती मंदिर आहे. सकाळी फिरायला आणि संध्याकाळी निवांत वेळ घालवायला हे उत्तम ठिकाण आहे. नंबर 2, ओकायामा गार्डन. हे जपानी शैलीत बांधलेले बगीचे पुण्यातील सर्वात सुंदर आणि अनोख्या गार्डन्सपैकी एक आहेत. येथे विविध प्रकारची झाडे, फुलांचे ताटवे आणि शांततेचा अनुभव घेता येतो. नंबर 3, कात्रज स्नेक पार्क आणि राजीव गांधी प्राणी संग्रहालय. हे केवळ एक पार्क नाही, तर प्राण्यांचे संगोपन करणारे ठिकाण आहे. येथे सर्प, कासव, मगर आणि अन्य प्राणी पाहायला मिळतात. विशेषतः मुलांसाठी हे अत्यंत आकर्षक आणि शैक्षणिक स्थळ आहे. नंबर 4, वेताळ टेकडी पार्क. वेताळ टेकडी ही निसर्गप्रेमींसाठी आणि फिटनेससाठी एक उत्तम पर्याय आहे. येथे तुम्ही मॉर्निंग वॉक, ट्रेकिंग किंवा जॉगिंग करू शकता. हिरवळ आणि पुण्याच्या विहंगम दृश्यांसाठी हे ठिकाण खास आहे. नंबर 5, Sambhaji Park. डेव्हलपमेंटच्या गडबडीत हे पार्क अजूनही आपली हरियाली टिकवून आहे. मुलांसाठी खेळण्याची जागा, पुस्तकांचा कोपरा आणि आरामदायी बाग अशी याची खासियत आहे. नंबर 6, बावधान forest park. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवायचा असेल तर बावधान फॉरेस्ट पार्क सर्वोत्तम ठिकाण आहे. येथे ट्रेकिंग ट्रेल्स, पक्षी निरीक्षण आणि हिरवीगार झाडे यांमुळे शहरी गोंगाटांपासून दूर जाण्याची संधी मिळते. नंबर 7, आंबी नदी उद्यान. हे ऐतिहासिक आणि विस्तीर्ण बगीचे ब्रिटिश काळात तयार करण्यात आले. येथे प्रचंड प्रमाणात विविध झाडे आणि फुलांचे प्रजाती आहेत. नंबर 8, पाटलाचा तलाव आणि गार्डन. हे पार्क विशेषतः निसर्गाच्या सानिध्यात निवांत वेळ घालवण्यासाठी उत्तम आहे. तलावाच्या बाजूने चालण्याचा अनुभव ताजेतवाने वाटते. नंबर 9, Bund Garden. मुळा मुठा नदीच्या किनारी वसलेले हे पार्क बोटिंग आणि निसर्गाच्या सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. संध्याकाळच्या वेळी येथे फिरणे हा एक नितांत सुंदर अनुभव असतो. नंबर 10, वनाज टेकडी पार्क. ही टेकडी मॉर्निंग वॉक आणि सूर्यास्त पाहण्यासाठी एक सुंदर जागा आहे. येथे निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक आणि स्थानिक लोक येतात. तर ही सर्व उद्याने पुणेकरांसाठी आणि पर्यटकांसाठी निसर्गाच्या सानिध्यात शांत वेळ घालवण्याची सर्वोत्तम ठिकाणे आहेत. तुम्ही कोणत्या पार्कला भेट दिली आहे किंवा तुम्हाला आणखी कोणत्या पार्कची माहिती हवी आहे, आम्हाला कळवा आणि आमच्या Marathi Top 10 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.